सुद्धा ताई स्वतः उमेदवार होत्या. बीडची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अटीतटीची लढत झुंज त्या ठिकाणी त्या देत होत्या. सगळी महाविकास आघाडी अगदी शरद पवारापासून उद्धव ठाकरेपर्यंत त्यांच्या विरोधामध्ये तुटून पडलेली होती. पण इतक्या कठीण परिस्थितीत केवळ या ठिकाणी मला विजयी करण्यासाठी, महायुतीचा उमेदवार म्हणून मला जिंकवण्यासाठी ताई दुसरबीडला सुद्धा येऊन गेल्या. आपण बरेच लोक त्या ठिकाणी हजर होते. आजही ताई या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रचाराची जबाबदारी त्या एक स्टार प्रचारक म्हणून त्यांच्यावर दिलेली आहे. सगळ्या भारतीय जनता पक्षच नाही तर शिवसेना असेल, काही ठिकाणी आपला मित्रपक्ष अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या सगळ्या उमेदवाराच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर त्या त्या ठिकाणी फिरत आहेत. बांधवांनो, खऱ्या अर्थानं आपल्याला माझी विनंती आहे की आपल्या ज्या काही सगळ्या योजना चालू आहेत, मग महिलांसाठी असलेल्या लाडकी बहीण असेल, एस टीचा अर्ध तिकीट असेल, तीन मोफत सिलेंडर असतील, शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा असेल, आता बारा हजाराचा पंधरा हजार रुपये होणारा शेतकरी सन्मान निधी असेल, वारंवार दुष्काळ असेल, ओला कोरडा गारपीट असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, शेतकऱ्याला मिळणारी भरभरून मदत, तरुणांसाठीच्या योजना, वृद्धांसाठीच्या योजना भविष्यात जर तुम्हाला चालू ठेवायच्या असतील तर महायुतीशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून आज आपण पंकजाताईला ऐकावं. आपल्या गावातून जी काही मंडळी आली नसेल, माता भगिनी आल्या नसतील, त्यांनाही आपल्या ताईचा संदेश त्या ठिकाणी सांगावा. आणि येणाऱ्या वीस तारखेला मतपेटीवरील तीन नंबरचं डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या नावासमोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून दरवेळेस जो आपण प्रचंड विजय या ठिकाणी विधानसभेत मिळवतो तो विजय आपण सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मिळवावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपका आशीर्वाद पाने को हर शख्स हमें बेकरार था, आपका आशीर्वाद पाने को हर शख्स हमें बेकरार था. आज आया है वह दिन जिसका कब से हमें इंतजार था. माननीय महाराष्ट्राची संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे यांना निमंत्रित करतो या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी.
मेहकर, आता वाघिणीला पुढची सभा घ्यायची. मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजयजी रायमुलकर हे माझ्या समवेत उभे आहेत आणि या महायुतीच्या उमेदवाराला नागपूरच्या अधिवेशनामध्ये माझ्यासोबत विधानसभेमध्ये तुम्ही पाठवा असं आवाहन करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलेली आहे. आज यांच्या प्रचाराच्या मंचावर या खास मार्गदर्शन करण्यासाठी याचं पालकत्व घेऊन आलेले केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव, त्यांच्या प्रचाराला मुंडे साहेब जायचेच हा नियम होता. एकोणीसलाही मी गेले आणि चोवीसलाही मी गेले. एकोणीसला प्रीतमताई उमेदवार होते, चोवीसला मी उमेदवार होते, तरीही मुंडे साहेबांच्या प्रथा मी मोडल्या नाही. आताच या मंचावर विधानसभेचे विस्तारक मध्य प्रदेश वरून खास आलेले परशुरामजी चव्हाण, ॲडव्होकेट शिवाजी सानप, त्यांनी तो काय सत्कार केला त्यांच्या घरी मी दोन मिनिटं थांबले. मग प्राध्यापक बळीरामजी मापारी, भगवानरावजी सानप, विजय मापारी, जोरे मॅडम, शिवसेनेच्या जिल्हाध्यक्ष गिरीधर ठाकरे, ऋषिकेश जाधव, जयश्री जाधव, रंजना रायमुलकर ह्या यांच्या सोबत जयश्रीताई, यांच्या सोबत रंजनाताई, तर सुनीता मापारी, चैतन्य महाराज, भगवानरावजी कोकाटे, बाबूसिंगजी जाधव आणि समोर उपस्थित एवढ्या संख्येने उपस्थित सर्व टोपीवाले, थोडे काही पागोटे आमच्याकडे जास्त आहे, तुमच्याकडे नाही आहे, तरी एक दिसायला मला इकडे एक पागोटा लाल कलरचा, गुलाबी रंगाचा. सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या या हेलिपॅड पासून ते इथे एवढ्या जोरजोरात घोषणा देऊन माझी गाडी तुम्ही उचलूनच का नाही आणली असा माझा साधा प्रश्न आहे. असे उत्साही युवा बांधव आणि माझ्याकडे टकमक टकमक बघून मनातल्या मनात मला आशीर्वाद देत असणारी माझी माय माऊली. मी सर्वांना विनंती करणार आहे परत एकदा, आमचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार महायुतीचे रायमुलकरजी यांना आपण मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करा. मला आता प्रतापरावजी जाधव साहेब म्हणत होते, ताई तुम्ही असं जरा लवकर लवकर येत जा बरं इथं, म्हणजे लोकांना जरा बरं वाटेल, तुम्ही कधी दवा येण्यामुळे एवढा गोंधळ घालेल. मी म्हटलं माझ्या बीड जिल्ह्यात तर मी नेहमीच जाते, पण असाच गोंधळ घालतात. आता गोंधळ घालणं हा आमचा स्वभाव आहे, बरोबर आहे की नाही?
पण चांगला गोंधळ, वाईट गोंधळ घालत नाही. उत्साह, घोषणा, अरे ताई आल्या, काय वाघीण आली, अमर रे मुंडे साहेब, कंटिन्युअस उत्साह. अशा सभा असतात, मीडिया पण बघतोय, बोलक्या सभा आहेत, बोलक्या. दोन्ही बाजूचे माणसं याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. याचं कारण एक, माझ्या भाग्य ईश्वराने मला दिलं, मुंडे साहेबांच्या पोटी माझा जन्म झाला आणि ती मुंडे साहेबांची पुण्याई ही मोठी आहे आणि म्हणून एवढं प्रेम. दोन, त्यांनी मला जे संस्कार दिले आणि त्या संस्कारामुळे त्यांच्यानंतर देखील मी एवढ्या मोठ्या जनसंख्येचं प्रेम कायम मिळवू शकले. पद प्रतिष्ठेच्या जीवावर गर्दी करणं आणि कुठल्याही पद आणि प्रतिष्ठा आहे म्हणा, पद नसताना प्रतिष्ठा आहे, पद नसताना सदैव लोकांनी गर्दी करणं आणि प्रेम देणं हे एक अद्भुत रसायन आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे मला दिले, तुमचं आणि माझं. आता तुम्ही आला होतात भगवान भक्तिगडावर, आला होतात का नाही? मोठ्या संख्येने आला होता. केवढा मोठा कार्यक्रम. दरवर्षी आपण सर्वजण एका ओढीने तिथे जातो, कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, कोणाला त्रास नाही, कोणाविषयी वाईट नाही. आमच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त आहे ते प्रेम आणि स्वाभिमान. स्वाभिमान हा फार महत्वाचा आपल्या जीवनामध्ये, संस्कारामध्ये. इथे आपण आज पूजन केलं छत्रपती शिवरायांचं. त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात झालेल्या माझ्या राष्ट्रसंत भगवान बाबांचं पूजन केलं. त्याचबरोबर आपण इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं पूजन केलं. या मुंडे साहेबांना आपण प्रेम करता, आपण मुंडे साहेबांच्या प्रतिमा घेऊन तिकडे सगळेजण वर हात उंचावतायत. मग ह्या सगळ्यांमध्ये काय काय महत्वाची गोष्ट सांगा बरं. सगळ्यांना जोडणारा धागा कोणता? सगळ्यांमध्ये काय सारखं आहे? काय सारखं आहे? स्वाभिमान सारखा आहे. स्वाभिमानच होता की छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या त्यांना मनामध्ये आलं आणि जिजाऊ मातेने त्यांना तसं आशीर्वाद दिले आणि स्वराज्याच्या स्थापना करायला पाठवलं. स्वाभिमानच होता की भगवान बाबांनी जीवनामध्ये आपल्यावर झालेले खोटे आरोप धुडकावून लावण्यासाठी स्वतःला वेदना देणारं कृत्य केलं, पण खोटं सहन केलं नाही. स्वाभिमान आणि सत्य याच्या जीवावर राजकारण करता येतं का आजकालच्या काळात? मला काही लोक ऑफ रेकॉर्ड विचारतात, काय ताई एवढं खरं नसते, एवढं सरळ नसते. पण नाही, सरळ आणि खरंच असते. आता ही गर्दी नाही तर कशाला आली असते एवढी? काय मी तुम्हाला दिलंय का काही? दिलंय का? मी नाही काही तुम्हाला दिलं. का आले तुम्ही इथे? वाघी नाही.
आज एवढ्या मोठ्या माझ्या मायमाऊली इथे आल्यात. आज आमचा उमेदवार मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे, बरोबर आहे ना? मी काय इतक्या सभा गेली गडबड करू नये. हा, धनुष्यबाणाचा उमेदवार आहे. आज एवढ्या मायमाऊली आल्या आहेत. मला मी विचारलं तुम्हाला काही दिलंय का? मी मी तर नाही दिलंय, पण मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिली आहे. दिली आहे की नाही? खरं सांग, तुमच्यापैकी कुणा कुणाला आले बरं पैसे मुख्यमंत्री लाडके बहीणचे? आणि किती आले? किती आले? साडेसात हजार. मग खोटं आहे का हे? खरं आहे की नाही? मला मी प्रत्येक सभेत विचारते की तुमचा सख्खा भाऊ वर्षातून एकदा येणाऱ्या भाऊबीजेला किती ओवाळणी देतो? काहीच नाही. अरे बेचारी, तुम्हाला किती देतो? काय हजार, एकशे एक, दो एक हजार. बघा, जर वर्षातून एकदा भाऊबीज देती, तुम्ही किती देता? किती देता? पाचशे म्हणले बघा ते आजोबा, पाचशे. कोणी पाचशे, कोणी पाच हजारवाला कोण आहे रे? त्याच्या बहिणीला विचारते, थांब. पाचशे आणि हजार वर्षातून एकदा भाऊबीजेला भाव देतो, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये येतात, महिन्याला पंधराशे. आणि तर आता तर अजित दादांनी तर सांगितलं आम्ही एकवीसशे करू. त्यामुळे माझी लाडकी बहीण कधीच आपला सोडणार नाही नियम. आता ज्याने दिलं ना त्याचं महिला कधीच ठेवत नसते, वापस करते. मी महिला मंत्री होते ग्रामीण विकास खात्याची, आणि ग्रामीण विकास खात्याचे मंत्री असताना मी बचत गटांना शून्य टक्के व्याज दराने कर्ज दिलं. का दिलं होतं? तेव्हा होता भीषण दुष्काळ, दोन हजार तेरा चौदा पंधरा वाईट परिस्थिती होती, पाणी नव्हतं. आमच्या बीडमध्ये तर अक्षरशः पाखराला प्यायला थेंबर पाणी नव्हतं, खूप वाईट परिस्थिती होती. मग अशा परिस्थितीमध्ये मी मंत्री होते, मी आढावा घेत होते, जलयुक्त शिवारची कामं करत होते. मी तेव्हा विचार करत होते की या कर्ज माफी मागत होते शेतकरी, तेव्हा मी महिला बचत गटांचा आढावा घेतला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणजे शंभरच टक्के महिलांनी कर्ज वापस केलं होतं एवढ्या वाईट परिस्थितीत देखील. म्हणून माझ्या लक्षात आलं की ही महिला कोणाचं ठेवत नाही घेतलेलं उधार. त्यामुळे जसं आपण काय नाही आपल्या घरी कधी पाहुणे आले आणि आपण चहा करायला दूध फाटलं, सारखं होतं हे, काही साधी गोष्ट आहे, कुणाच्याही घरात सहज घडणारी घटना आहे. अरे बापरे, दूध फाटला तर मी काय करू? शेजारी मैत्रिणीकडे जाते, मला फुलपात्रात थोडं दूध दे ग, माझ्याकडे पाहुणे आले, माझं दूध फाटलं. पहिल्यांदा दूधवाला आल्यावर फुलपात्र भर, एक थेंब कमी नाही जास्त नाही, वापस करतात की नाही? खरं सांग, शपथ सांग, ठेवतात का? न दे राहिला आपल्याकडे, पुरुषांचंच नाही, राहू दे म्हणतात, दोस्ती बे राहणे दो.
पण ते वापस करणार. घरी आपल्या कोणी पाहुणे आले, माहेरचं आपले कोणी आले तर माहेरचे आल्यावर आपल्या घरी गोडधोड नाही दिलं तर आपली इज्जत कमी होते. जाऊ दे, आपण शिरा करावा. आणि घरामध्ये रवाच संपला. आपण शेजारणीकडे म्हणतो, अगं माझा रवा संपला, मला वाटीभर रवा दे. तर पहिले वाण्याच्या दुकानात जाऊन कधी रवा आणते आणि तिचा वाटीभर रवा वापस करते, असं होतं. मग ज्या मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारने, म्हणजे आमच्या उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि तुम्हाला ओवाळणी दिली, तुम्हाला भाऊबीज दिली, लाडकी बहीण बनवलं, त्यांचं तुम्ही काही ठेवणार आहेत का? मग वापस कसं करणार आहेत? अकाउंट मधले सात हजार वापस करणार का? नाही ना, अजिबात करू नका. सात हजार ठेवा, दर महिन्याला घ्या, वापस करा. ते त्यांना शक्ती देऊन, आशीर्वाद रूपी मतदान देऊन महायुतीचं सरकार आणू. आता तुम्ही म्हणताल इकडंच बोलायला ताई बायांनाच, आमचं काय? आम्ही एवढ्या घोषणा दिल्या, आम्ही हेलिपॅड पासून चालत या तर मस्त बसल्यात सावली, पण तुम्हाला पण दिले. तुमच्यापैकी शेतकरी कोण कोण आहेत हातवर करा बरं. हम्म, आता सगळेच शेतकरी. आता मला सांगा, कृषी सन्मान योजना कोणाकोणाला मिळते? हातवर करा बरं. सगळे शेतकरी सगळ्यांनाच मिळते. किती मिळते? किती मिळते किसान सन्मान? दोन हजार महिन्याला नाही, किती? मला माहिती, मी त्याचा अभ्यास घ्यायले. चार महिन्याला म्हणजे तुम्हाला वर्षाला किती मिळतात? बारा हजार रुपये. म्हणजे कोण देत आहे? कोणी सुरू केलंय? मोदींनी सुरू केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गरिबाची चिंता पहिल्यांदा या देशामध्ये होण्याचं काम झालेलं आहे अटल बिहारी वाजपेयी नंतर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी गरिबाची चिंता केली, शेतकऱ्याची चिंता केली, माय माऊलीची चिंता केली. कारण का? कारण ते राजकुमार नाही, कारण त्यांचा जन्म राजाच्या घरी झाला नाही, त्यांच्या घरामध्ये कोणी सरपंच देखील नव्हतं. त्यांची आई चुलीसमोर बसायची म्हणून तुम्हाला सिलेंडर मिळाले मोफत. त्यांनी बघितलंय गरीब आईचं दुःख. आणि वडील चहा विकायचे रेल्वे स्टेशनवर, म्हणून त्यांना माहिती गरिबी काय असते, त्यांनी ती जगली आहे, भोगली आहे, आणि म्हणून गरिबाच्या पाठीमागे ते उभे राहिले. या देशामधल्या गरिबांना डोक्यावर छत हवं म्हणून प्रधानमंत्री आवास योजना केली. प्रधानमंत्री आवास योजनाचा लाभ देण्यासाठी ज्याच्या ज्याच्या अकाउंटमध्ये पैसे दिले, ज्याचे ज्याचे घर बांधले, त्याच्यामध्ये सगळ्या रंगाच्या सगळ्या जातीच्या लोकांना दिलं. काय मुसलमान होता म्हणून नाही दिलं, हिंदू होता म्हणून दिलं, असं काही केलं नाही. हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे म्हणून दिलं, असं काही केलं नाही. प्रत्येक ज्याच्या छत हक्काचं नव्हतं त्याला घर देण्याचं काम केलं.
बारा लाख कोटी रुपये खर्च केले घरं बांधण्यासाठी. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या डोक्यावर छत देण्याचं काम केलं. किसान सन्मान योजना करताना विचारलं नाही तू कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा. मोदीजींनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे. पण या लोकसभेत काय डोकं फिरवलं लोकांनी रे बाबा. फेक नरेटिव्ह केला, म्हणजे चुकीचा फुल तापाचा प्रचार केला. हे मोदीजी आले तर संविधान बदलणार, मोदीजी आले तर संविधान बदलणार. कुठं बदललं संविधान? मी जे संघर्षांचे नाव घेतले त्याच्यामध्ये संघर्ष करणारे आणि स्वाभिमान असणारे कोण होते? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो त्यांनी दिव्याखाली बसून दिव्याखाली बसून रस्त्याचा अभ्यास केलाय आणि घटना दिली आहे या देशाला. अशी घटना जगात नाही, इतका त्या सहिष्णू अशी घटना दिली. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार अशा प्रकारची अफवा पसरवून गरिबांना भूलथापा देऊन मतं हडपण्याचा प्रयत्न केला. दहा वर्ष झाले मोदीजी प्रधानमंत्री, बदललं का संविधान? संविधान बदलणार नाही, उलट संविधान सशक्त होईल. प्रत्येक गरीबाला, वंचिताला, पीडिताला, अगदी गरीब गरीब आदिवासी असेल, दलित असेल, पीडित असेल, त्याला न्याय मिळण्यासाठी हे संविधान वापरलं जाईल, कुणाचे घरं भरण्यासाठी वापरलं जाणार नाही. आणि म्हणून आम्हाला महायुतीचं सरकार द्यायचंय. का द्यायचंय? तर आम्हाला द्यायचंय ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार द्यायला. आताही सरकार आहे, आपले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत. हे महायुतीचं सरकार चालू आहे. हे सरकार परत आपल्याला महायुतीचं सरकार देण्यासाठी एक एक माणूस निवडून आणायचा आहे. आणि मला केले स्टार प्रचारक. आता मला स्टार प्रचारक केलं, मी सभेला आले तर काय होईल? का नुसतंच मला बघून जाणार आहे? हम्म माझी सभा ना झाली आणि पंकजाची सभा झाली, तिथे किमान माझी सभा झाल्या दहा ठिकाणी, त्याच्यातले पाच ठिकाणी सहा ठिकाणी तर तुम्ही गडबड नाही झाली पाहिजे ना आपली. मी सभा जिथे घेतल्या तिथे मतदान झालंच आहे, माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. उलट म्हणजे माझ्या आव्हानानंतर झालेलं मतदान तर झालंच आहे. मग आता तुमचं स्वतःचं मतदान आणि आता हे देणार देणार ना खरं वचन? हातवर करा बरं तुम्ही. माझा एक हात मोडलाय, तुम्ही दोन्ही हात वर करा, दाखवा जरा. ओ मीडिया कॅमेरा घुमाओ, घुमाओ कॅमेरा. हे पहा, हे हात वर करा आणि मुठी आवळा, हाताच्या मुठी आवळा आणि वचन द्या की तुम्ही रायमुलकरांना प्रचंड मताने विजयी कराल. आणि आता माझ्यासोबत घोषणा द्या, महायुतीचा, महायुतीचा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजयी सभेला गुलाल लावून मला बोलवा, मी तुमच्या विजयी सभेला जरूर येईन. धन्यवाद. खूप खूप विजयी व्हा.
सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की या ठिकाणी मोठ्यांनी कोणीही गोंधळ करू नये, अतिशय शांततेने या ठिकाणी जावं. आणि माझ्या माता भगिनींना विनंती आहे, कृपया आपण पाच मिनिट या ठिकाणी थांबा. प्रथम पुरुष मंडळीला समोर जाऊ द्या आणि नंतर महिला मंडळी बाहेर निघतील अशी सर्वांना विनंती. कृपया सर्व मतदार बंधू भगिनींना पुन्हा एकदा विनंती करतो की गेटमधून बाहेर निघताना कोणीही गोंधळ करू नका. अतिशय शांततेनं मंगल कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरून आपण बाहेर निघावा ही सर्वांना विनंती. महिला मंडळांना विनंती.